विधानसभेच्या मतदानाला अवघे चार पाच दिवस शिल्लक राहिले आहेत. pandharpur मंगळवेढा मतदारसंघात प्रत्येक उमेदवाराच्या प्रचारांना वेग आला असून मतदारसंघात चौरंगी लढतीचे चित्र असले तरी प्रत्यक्षात मात्र समाधान आवताडे विरुद्ध Bhagirathbhalke अशी काटेकी टक्कर बघायला मिळणार आहे. मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून फक्त अकलूजकरांच्या हट्टामुळे हा उमेदवार पंढरपूरकरांवर लादला असल्याची चर्चा मतदारसंघात होत आहे. एकेकाळी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ म्हणून pandharpur मंगळवेढा तालुक्याची ओळख आहे. पण याच पक्षावर आता कोणाची तरी बी टीम असल्याची टीका होत आहे. दोन हजार नऊ ला जो झटका पंढरपूरकरांनी दाखवला त्याचे शल्य मनात ठेवून पक्षश्रेष्ठींना चुकीची माहिती देऊन हा उमेदवार दिला असल्याची चर्चा पंढरपुरात राजरोसपणे सुरू आहे. दुसरीकडे मनसेचे इंजिनही मतदारसंघात धावणार आहे. मनसेकडूनही प्रचाराला वेग आला आहे. pandharpur मंगळवेढा मतदारसंघात पैसा फेक तमाशा देख म्हणत अनेक डबे इंजिनला जोडण्याचा प्रयत्न होत आहे. बी टीम म्हणून जे उमेदवार उभे आहेत त्यांचे pandharpur मंगळवेढ्याच्या विकासामध्ये कुठले योगदान आहे याचा सारासार विचार पंढरपूरकर नक्कीच करतील, यात काही शंका नाही. मतदारसंघात सध्या पॅकेज संस्कृती रुजली आहे. याच पॅकेज संस्कृतीच्या जोरावर स्वतःचेच टुकार कार्यकर्ते घेऊन स्वतःचीच वाहवा करून घेण्याची पद्धत मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. आगामी काळात कोण कोणाची मते खाणार, कोण कोणाची बी टीम ठरणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. मतदारांना जर स्वतःचा योग्य उमेदवार निवडून द्यायचा असेल तर मतांची विभागणी न होता योग्य उमेदवाराच्या मागे आपली ताकद उभी केली पाहिजे. त्यामुळे पंढरपूरकरांनो, बटेंगे तो कटेंगे एवढं लक्षात ठेवून मतदान करा.